एक आळंदीचं चित्र आहे आणि एक आपण मस्त चित्र बघूयात, भयानक चित्र. आळंदीचं जे तीर्थस्थान आहे अगदी इंद्रायणी नदीच्या बाजूला हे जे आहे देशी दारूच्या बाटल्या तुम्ही बघताय, हे जे कॅन जे बघताय हे कॅनमध्ये हातभट्टीचा दारू आहे आणि याच्यामध्ये जर बघितलं आपण देशी दारू इथं बघतोय आणि सर्रासपणे विकली जाते. ह्याच्याकडे पोलीस प्रशासन आणि मंदिर प्रशासनाचं लक्ष नाही हे यावरून कळून येतं.
ह्याला घ्या, ह्याला घ्या.
मी सध्या उभा आहे तीर्थक्षेत्र आळंदी. हे तुम्ही पाहताय ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर इथं आहे आणि इथे पुण्यामध्ये एकादशी असो किंवा वर्षभरामध्ये लाखो करोडो भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि जी इंद्रायणी नदी इथे गेलेली आहे आपण तुम्ही बघताय, हे ह्याला इंद्रायणी नदी म्हणायचं का अक्षरशः ह्यापेक्षा गटारसुद्धा सुद्धा बरी असं म्हणावं लागेल. तुम्ही बघताय इथे जलपर्णी तुम्ही बघताय अक्षरशः. आणि त्या जर आपण एक मिनटं कॅमेरा जर आपण तिकडं झूम करून जर बघितलं तर लिटरली तिथं काही इथे काही कंपन्या आहेत, त्या कंपन्याचं पाणी केमिकलयुक्त पाणी या नदीमध्ये मिसळलं जातं. आणि तुम्ही बघताय इकडे जरा थोडंसं कॅ झूम करा, तुम्ही बघताय इथं श जे श्रद्धेने भाविक येत आहेत, भाविक आल्यानंतर ह्या काय आपण महिला बघतो इथं आंघोळ करतायत किंवा म्हणलं जातं की आळंदीच्या तीर्थक्षेत्रामध्ये जर क्ष तीर्थ आपण घेतलं किंवा तिथं आंघोळ केलं की सगळं म्हणतो आजारापासून आपण मुक्त होतो किंवा आपण पवित्र होतो, ही एक श्रद्धाळू भाविकांची भावना असते. पण लिटरली ह्या केमिकलयुक्त पाण्यामध्ये अक्षरशः इथं आंघोळ केली जाते आणि याचा दुष्ट दुष्परिणाम हे त्वचेवर होतो. पण हा मोठा प्रश्न हा आहे की इथली लोकं म्हणजे इथले लोकप्रतिनिधी असतील किंवा इथले जे काही म्हणजे इथं जे सरकारी जे काही नेमणूक केलेले कर्मचारी असतील या दूषित पाण्याकडं किंवा जलपर्णीकडं लक्ष का देत नाहीत हा सर्वात मोठा प प्रश्न इथे उभा इथे आपल्याला उभा टाकतो. आणि असेच आपण तीर्थक्षेत्र आळंदी आळंदीमधले नवीन नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आम्ही येणार आहोत. तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण इथं बघताय हे पवित्र म्हणजे पाण्यामध्ये आंघोळ केली जाते आणि इथून पवित्र होऊन निघतो असं श्रद्धाळूंचं मत आहे. पण जर बघितलं तुम्ही जलपर्णी, हे तुम्ही बघताय पाहताय ही जलपर्णी, ही जलपर्णी जर अंगाला काही म्हणजे इन्फेक्शन, ज्यांना त्वचारोग आहे असल्या लोकांसाठी चांगलं नाही आहे आणि ते इन्फेक्शन होतात, नंतर ते डॉक्टरांकडं हजारो रुपये घालवतात आणि त्यांच्यामुळं काही कायमचे डिझीजसुद्धा होऊ शकतात. आता तुम्ही जर इथं बघितलं, ह्या घाटावर ज्या वारकरी संप्रदायाची मुलं आहेत, वेगवेगळे कला शिकायला आळंदीमध्ये येतात आणि वेगवेगळ्या प प महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून हे लोकं येतात, मुलं येतात आणि यांना हजारो रुपये वर्षाची वार्षिक फी दिली जाते. पण लिटरली आता जर आम्ही या मुलांशी बातचीत केली तर या मुलांनी सांगितले की त्यांच्या गुरुजीने त्यांना, कुठल्या संस्थेचे आहे मी नाव डिक्लेअर करत नाही, पण त्यांच्या गुरुजीने त्यांना कपडे धुण्यासाठी इथं पाठवलं का तर टँकरमध्ये म्हणजे त्या ज्या त्या आश आश्रमामध्ये राहतात तिथं पाणी नाही आहे. म्हणजे इतकं पालकांनी वीस पंचवीस तीस हजार रुपये महिन्यात भरायचं आणि ह्या मुलांना जर हाल आपण बघितले तर अक्षरशः ही मुलं इथं येऊन आंघोळ करतात. म्हणजे किती घाणेरडा प्रकार या आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये चालतो हा एक विषय आहे.
तर आत्ता आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून आळंदीमध्ये असलेल्या इंद्रायणी नदी काठी जो व्हिडिओ आपण पाहिलात त्या व्हिडिओवरती सविस्तर चर्चा करण्यासाठी आज आपण इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल नारायण शिंदे यांच्याकडे आलेलो आहे. तर त्यांचं मत काय आहे या गोष्टीविषयी हे आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर काय सांगाल?
गेली सात वर्ष झाले किंवा दहा वर्ष झाले अतिशय भयानक परिस्थिती आहे. आजवर या ठिकाणी अलोट गर्दी असते ती नेत्यांची, कारण ही संत मांदियाळी आहे. या ठिकाणी संतांच्या भूमीत येणाऱ्या प्रत्येक नेते मंडळींना दिसतं वास्तव, मात्र त्याच कृती मात्र शून्य होती. आणि जेव्हा तेव्हा उत्तर एकच असतं, कारवाई चालू आहे, होणार आहे, पण केव्हा? अनेक वारकऱ्यांच्या होणाऱ्या जखमांचा उपाय कोण शोधणार? निश्चित दुःखद घटना आहेत. हे दिखाऊवृत्तीचं काम प्रशासनाचं केव्हा बंद होईल? कारण मानवी जीवास लाखो वारकरी या ठिकाणी तीर्थप्राशन करतात. येणाऱ्या भाविक भक्तांना आपण केव्हा बदलू शकाल का या पाण्याचा रंग?
मला सांगा, तुम्ही आत्तापर्यंत किती दिवस झालं म्हणजे किती वर्ष झालं या ठिकाणी तुम्ही स्थायिक झालेले आहात?
मी या ठिकाणी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून तर आत्तापर्यंत तेवत एक जन्म कर्मभूमीला आपण काय दिलं याची जाण ठेवा आणि वाहत्या इंद्रायणीला स्वच्छ निर्मळ बनवण्यासाठी साथ द्या अशी इच्छा आहे.
आत्तापर्यंत तुम्ही चाळीस वर्षापासून ज्या इंद्रायणीला पहिला बघत होते आणि आत्ताच्या इंद्रायणीला तुम्ही बघताय, याबद्दल तुमचं मत काय आहे?
अहो, ते इंद्रायणी म्हणजे आमचं जीवन आहे.
जीव की प्राण आहे, कारण त्यातच आम्ही छोट्याचे मोठे झालोत आणि तिची अवस्था बघून दुःखद अंतःकरण होतं. असं वाटतं काय करावं, या प्रशासनाला धरावं आणि नदीत उचलून टाकावं, ही वेळ आलेली आहे.
मग प्रशासनाकडे तुम्ही आजपर्यंत तक्रार कोणती केली होती का, किंवा त्यांनी कुठली ॲक्शन घेतली का, त्यांनी कोणती कारवाई केली का, याबाबतीत तुमचं काय मत आहे?
आत्तापर्यंत आपण बऱ्याचशा जणांना निवेदन दिले. रेणुका सिंह राज्यमंत्री यांना निवेदन दिल्यावर त्यांनी उत्तर पण पाठवले, त्यांनी आदेश दिले, महेश दादांनासुद्धा आदेश दिले आणि या ठिकाणी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनासुद्धा आदेश दिले. निश्चित त्यानंतर कारवाई होती, पण ती संथ गतीने होती. तोपर्यंत इलेक्शन लागेल, म्हणजे पुन्हा हा प्रश्न बारगळीत पडेल आणि आमच्या वैयक्तिक जीवनातल्या मागण्या नाही आहेत, ह्या समाजाच्या मागण्या आहेत, त्या मात्र सरकार पूर्ण करू शकत नाही, याचं आम्हाला दुःख आहे.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.